नमस्कार मित्रांनो, आज आमच्या अर्धांगिनी काय म्हणल्या मला, काय म्हणल्या आमच्या अर्धांगिनी आज, अहो ऐका ना, कुठं तर आपण फिरायला जाऊ.
तसलं कोंबड्यान बोलायचं बास करा आणि चांगलं सांगा काय तर.
तर काय म्हणलं ते, कुठं तरी फिरायला जाऊ.
नीट बोला की, नीट बोला,
तर मी काय म्हणलं,
नीट बोला.
कुठं तरी आपण आज
काय म्हणलं, काय सुद्धा म्हणले नाहीत. मीच म्हणलं आज काय आहे, रिकाम टेकडे माणसं आहे आम्ही निवांत. म्हणजे कसं माहितीये का, आम्ही सगळं काम सोडून निवांत आलो इकडे फिरायला. फिरायला म्हणजे काय, नुसता येऊन बसायचं.
हा बघावं म्हणलं, फिरण्याचा जरा आनंद घ्यावा.
मग बसल्यावर काय होतंय ते बघायचं होतं आम्हाला, म्हणून आम्ही आलतो.
तर अर्पिता ताई, कसं वाटलं तुम्हाला बसल्यावर?
बसल्यावर लय भारी वाटलं. आता उठू सुद्धा वाटत नाही, पण नाही इलाजानं जाऊन काम करून आता घ्यायचं तुमच्याकडनं.
हा, माझ्याकडनं काम करून घ्यायचं,
स्वयंपाक करा आता गेल्यावर.
असा अन्याय करू नका, खरंच करू नका असा अन्याय.
ती कोंबड्यान बोला बस करणार, आता फोकाडून बडवीन
तसं नाही अर्पिता ताई, मला काय म्हणायचं होतं,
तुरी बडवली. आणि नीट बोला, नीट बोला. तास झाला सांगते नीट बोला म्हणून.
आता आपण काय करू, दोघ जण मिळून घरी जाऊ आणि जोडीनं भांडे घासू.
हा भांडे घासू आणि तुम्ही धुणं धुवा.